श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. तुम्ही जर श्री swami समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये swami आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. मार्गशीर्ष गुरुवारी एक वेळ उपास केला नाही तरी चालेल, पण ह्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा. घरात लक्ष्मी पाणी भरेल, गरिबी नावाला उरणार नाही. Rk's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे स्वागत करते. जर तुम्ही श्री swami समर्थांचे खरे भक्त असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहील. swami तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. swami तुमची सर्व चांगली स्वप्न पूर्ण करतील. swami तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करतील. मित्रांनो, मार्गशीर्ष लक्ष्मीपूजन चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून गुरुवारला सुरू होत आहे. दुसरा गुरुवार एकवीस डिसेंबर, तिसरा गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर, चौथा गुरुवार चार जानेवारी आणि पाचवा अकरा जानेवारीला आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत आपण सर्वांनीच या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. हा उपवास करायला जमला नाही तर ह्या झाडांची नक्की पूजा करा. तसेच ह्या झाडांना स्पर्श केला तरी पुण्य मिळते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर चला कोणती ते पाहू. तुमच्याकडून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार उपवास नाही झाला किंवा काही कारणास्तव तुम्ही गुरुवारचे हे व्रत करू नाही शकला तर तुम्ही या झाडांना नुसता स्पर्श केला तरी तुम्हाला या उपवासाचे फळ मिळेल. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आज अशाच पाच झाडांबद्दल जाणून घेऊया. असं म्हणतात की या पाच झाडांची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवन जगू शकता. जाणून घेऊया कोणती आहेत ही पाच झाडे. एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आज अशाच पाच झाडांबद्दल जाणून घेऊया. असं म्हणतात की या पाच झाडांची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवन जगू शकता. जाणून घेऊया कोणती आहेत ही पाच झाडे. पहिलं झाड शमी वृक्ष. शमीचे झाड शास्त्रात उपयोगी मानले जाते. दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास घरात संपत्ती आणि व्यवसायात वृद्धी होते. दररोज संध्याकाळी देवघरात दिवाबत्ती केल्यावर शमीच्या झाडाखाली देखील दिवा लावा. घराबाहेर शमीचे झाड अशा दिशेने लावले पाहिजे की जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा ते तुमच्या उजवीकडे असले पाहिजे. शमी झाडाची लागवड केलेली जागा स्वच्छ व नीटनेटकी ठेवा. शनिवारी किंवा विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावणे चांगले मानले जाते. शमीच्या झाडाखाली दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे शनीच्या ग्रहदोषापासून आराम मिळतो. दुसरे झाड पिंपळ. पिंपळाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन देणारे झाड आहे असे म्हटले जाते. अशा प्रकारे हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अतिशय विशेष मानले जाते. धर्मग्रंथात असे सांगितले गेले आहे की पूर्वजांचा पिंपळाच्या झाडावर वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करून तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या म्हणजेच आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळाच्या झाडाजवळ प्रत्येक शनिवारी दिवा लावल्याने शनीच्या ग्रह दशेतही लाभ होतो. तिसरे plant money plant. Money plant वास्तूनुसार खूप खास मानला जातो. दिसायला सुंदर असणारे हे झाड आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणारे असते असे मानले जाते. तुमची इच्छा असल्यास तुम्ही मनी प्लांट घराच्या आत देखील लावू शकता किंवा जर ते घरात लावणे शक्य नसेल तर ते बाटलीमध्ये पाण्यात ठेवा. या झाडाला फक्त पहिले तरी तुमच्यात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो असेही मानले जाते. चौथे झाड केळीचे झाड. केळीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्यास गुरु बळकट होतो तर भगवान विष्णूसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. दर गुरुवारी केळीच्या झाडाची चण्याची डाळ व गूळ घालून पूजा केली जाते. गुरुवारी व्रत ठेवणारे केळीच्या झाडाची पूजा करतात आणि पाणी अर्पण करतात. पाच. तुळशी. तुळशी वनस्पती विष्णूला प्रिय आहे असे मानले जाते. तसेच ती देवी लक्ष्मीचे रूप आहे. तुळशीजवळ रोज तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरात श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होते. तुळशीच्या रोपाला दररोज पाणी द्यावे. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी दिले जात नाही. तसेच एकादशीला तुळशीचे पाने तोडू नये. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असाल तर ते तुमच्याकडून झाले नसेल किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही हे गुरुवारचे व्रत केले नसेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही यामधील कोणत्याही एका झाडाला नुसता स्पर्श जरी केला तरी तुमचे जे गुरुवारचे व्रत आहे जे तुम्ही करू शकला नाही ते सफल होईल. तुम्हाला या व्रताचे फळ नक्कीच मिळेल. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत पहिला गुरुवार ते चौथा गुरुवार किंवा जर पाच गुरुवार येत असतील तर अशा प्रकारे आपण हे गुरुवारचे व्रत मार्गशीर्ष महिन्यात करत असतो. जर तुम्ही हे व्रत करू नाही शकला तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला या उपवासाचे फळ उपवास न करताही फक्त या झाडांना स्पर्श केल्याने मिळून जाईल. आजची ही माहिती तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. लक्ष्मी माता की जय. swami तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच swami चरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.